श्री संत ज्ञानेश्वर महाराज मृदुंगवादन शिक्षण संस्थेकडून मृदंग तपस्या वारकरी संप्रदायाचा प्रसार व्हावा, वारकरी संप्रदायाची आवड गोडी निर्माण व्हावी, तरुण पिढी सुसंस्कृत व्हावी या उद्देशाने जुनी लक्ष्मी चाळ सोलापूर येथील महादेव मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही हरिभक्तपरायण ज्योतिराम चांगभले यांच्या मार्गदर्शनाखाली मृदंग तपस्या कार्यक्रम आठ चार दोन हजार चोवीस ते आठ पाच दोन हजार चोवीस हा एक महिन्यासाठी सराव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांकडून मृदंगवादनाचा सराव, त्यानंतर वारकरी पाऊल, श्री संत ज्ञानेश्वर महाराज कृत हरिपाठ असा दिनक्रम होता. यामध्ये शास्त्रीय मृदुंगवादन, वारकरी सांप्रदायिक मृदुंगवादन तसेच संगीत भजन, कीर्तन, भारूड यामध्ये मृदंगवादनाची साथ कशी करावी याचे प्रशिक्षण देण्यात आले. या संस्थेचा अखिल भारतीय गांधर्व विद्यालय मुंबई मृदंगवादन परीक्षेत शंभर टक्के निकाल लागला असून त्या परीक्षेचे प्रमाणपत्र वाटप संगीत विशारद संभाजी घुले सर व अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय सचिव हरिभक्तपरायण बळीराम जांभळे यांच्या हस्ते करण्यात आले. मृदंग तपस्या कार्यक्रमात पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश चांगबिले, विजय परबत, दक्ष वारे, प्रणिती चांगभले यांनी परिश्रम घेतले.
वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे पंचपदी घ्यायचे. शंभू महादेवाचं मंदिर आहे किंवा शंभू महादेवाचा अभंग घेऊन आपण मृदुंग सोलो वादनाला सुरुवात करणार आहोत. तुम्ही विश्व
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.